गणगण गणात होते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण पाहूया पातळ पोह्यांचा चिवडा. मे महिना आहे, उन्हाळा सुट्टी आहे, मुले घरीच असतील, त्यांना काही ना काही सारखं खायला लागत असतं. जिभेचे चोचले पुरवणारा पण पौष्टिक असा हा पातळ पोह्यांचा चिवडा. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. अर्धा किलो पातळ पोहे घेतले आहेत. हे मी एक तासभर उन्हामध्ये ठेवून घेतले आहेत. काजू, बेदाणे, एक वाटी शेंगादाणे, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी डाळ, अर्धी वाटी कढीपत्त्याची पानं, चार ते पाच हिरव्या मिरच्या, हिंग, हळद, एक चमचाभर तीळ, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, एक चमचा चाट मसाला, एक चमचा साधं मीठ, एक चमचा सैंधव मीठ आणि पाव कप साखर. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मिक्स आता या मिक्सरच्या जारमध्ये एक चमचा साधं मीठ घेते मी, सपाट चमचा घ्यायचा आहे. त्याच्यातच आपण आता हे एक चमचाभर सैंधव मीठ घेतलं आहे, म्हणजेच काळं मीठ. सपाट चमचा घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी खास मी असं केलं आहे. पाव कप साखर. हे सगळं आता मिक्सरच्या जारमधून फिरवून घेऊया आणि त्याची छान पावडर करूया. ही पहा, अशी पावडर तयार झाली आहे. आता ही पावडर आहे ती आपण पातळ पोह्यांना, कच्चे पोहे येथे याला लावून घेऊया. ही मला तीन ते सव्वा तीन चमचे सफिशियंट वाटते. तुम्हाला तुमच्या चवीनुसार पहा कमी जास्त किती घ्यायचे ते. अर्धा किलो पातळ पोह्यांना तीन ते सव्वा तीन चमचे सफिशियंट आहे. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पहा, अजून एक चमचा आणि वर थोडीशी घेत आहे, म्हणजे साधारण मला सव्वा तीन चमचे लागला आहे. हे पोहे आकसणार नाहीत ह्यासाठी मी खालीच कच्च्या पोह्यांनाही साखर आणि मीठ लावून घेत आहे. आता एक चमचाभर चाट मसाला, तो पण असाच लावून घ्यायचा आहे. पोहे खालीवर करून हे पहा सगळं मी मिक्स करून घेत आहे. आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण पुढच्या प्रोसेसला जाऊया. फोडणीची तयारी करते आहे. गॅस लावून त्याच्यावर मी कढई ठेवते. आता याच्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घेतलं आहे. हे तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे.
गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हे खोबऱ्याचे पातळ केलेले काप आहेत, हे काप मी आधी त्याच्यामध्ये टाकून तळून घेत आहे. बाकीच्या इन्ग्रेडियंट्समध्ये हे टाकत नाही, कारण हे त्यात भाजले जाणार नाहीत, चांगले तळले जाणार नाहीत, कच्चे राहतील, म्हणून मी हे सेपरेट आधी करून घेत आहे. हे पहा, असे छान तळून घ्यायचे आहेत. कसे छान बदामी रंगावर तळून झालेत पहा. आता हे काढून घेऊया. आता राहिलेल्या तेलामध्ये, तेल गरमच आहे, त्याच्यामध्ये आपण पुढची फोडणी करूया. त्यासाठी एक चमचाभर मोहरी आहे ती टाकायची आहे. ती चांगली तडतडल्यानंतर एक चमचा जिरे टाकायचे आहेत. हे पहा, आता जिरे छान फुलू द्यायचे आहेत. ते फुलल्यानंतर एक वाटीभर शेंगदाणे टाकले आहे. हे आता पूर्ण भाजायचे नाही आहेत शेंगदाणे, हे अर्धे कच्चे राहिले की आपण पुढचे इन्ग्रेडियंट्स टाकायला सुरुवात करूया, कारण हे प्रत्येक इन्ग्रेडियंट बरोबर शेवटपर्यंत असे तळले जातील. शेवटपर्यंत केले की हे खमंग खुसखुशीत होतील. आता मी पुढची प्रोसेस करते. याच्यामध्ये आपण ही अर्धी वाटी कढीपत्त्याची पानं घेतली आहे, ती टाकून घेऊया. ती छान तळून घ्यायची आहे. ती अजिबात ओलसर अशी नाही राहिली पाहिजे, चांगली कडकडीत खमंग तळली गेली पाहिजे, नाही तर तुमचा चिवडा मऊ पडू शकतो. हे पहा, अशी छान तळली जात आहेत. शेंगादाणे पण तळण्याची प्रोसेस त्यांची चालूच आहे. आता याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचे तुकडे टाकूया. पोह्यांचा चिवड्याला तिखटपणा काय असणार आहे तो या हिरव्या मिरचीमुळेच असणार आहे. आपण त्याच्यामध्ये दुसरं लाल तिखट नाही टाकणार आहोत, नाहीतर मग कलर बदलतो चिवड्याचा. असा पिवळा धमक्क चिवडा दिसायला छान दिसतो ना, त्यामुळे मी हिरवी मिरची टाकली आहे. आता ही पण छान फ्राय करून घ्यायची आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची सगळं असं छान ड्राय झालं पाहिजे, तळून तळून असं कुटकुटीत झालं पाहिजे, नाहीतर मग ते ओलसर राहिलं की चिवडा मऊ पडतो. हे पहा, हे सगळं छान तळून घेत आहे. शेंगादाणे पण छान तळले जात आहेत. आता शेंगादाणे तळून होत आहेत तर त्याच्यामध्ये मी एक चमचाभर तीळ टाकते. आता हे तीळ पण छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. छान खालीवर करून मंद आचेवर परतून घ्यायचे आहे.
आता हिंग टाकूया थोडासा. हा पण हिंग सगळीकडे छान लागून घेतला पाहिजे, छान तळल्या गेल्या पाहिजे ते पावडर. आता याच्यामध्ये काजू टाकूया. हे काजू पण असे छान फ्राय करून घ्यायचे. असेच एक एक इन्ग्रेडियंट याच्यात टाकत जायचे आहे आणि तेव्हा शेंगादाणे त्याच्याबरोबर छान फ्राय होऊ द्यायचे आहेत. पहा, छानपैकी तळले गेले आहेत. आता याच्यामध्ये आपण डाळे टाकूयात. डाळे जास्त तळायचे नाहीत, नाहीतर ते कडक होतात आणि मग दाताने चावताना त्रास होतो. मनुके टाकूया. ही शेवटची प्रोसेस आहे. आता मी एक थोड्याच वेळात गॅस पण ऑफ करणार आहे. हळद टाकायची आहे आणि हळद टाकून झाल्या झाल्या लगेच गॅस ऑफ करायचा, नाही तर हळद जळते. हळदीचा असाचा असा पिवळा कलर सगळा त्या चिवड्याला छान आला पाहिजे. आणि हे राहिलेले खोबऱ्याचे काप जे की आपण ऑलरेडी आधीच तळून ठेवलेले आहेत ते आता याच्यामध्ये टाकून हे सर्व मिश्रण एकत्र व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता ह्याचा ताव आहे म्हणजे गरम आपण गॅस बंद केला ना तो होऊ द्यायचा थंड. थंड झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये ही पावडर केलेली आहे ना साखर आणि मिठाची, त्यातला अर्धा चमचा मी ती पावडर टाकत आहे. फक्त ह्या फोडणीच्या साहित्याकरता आहे ते, त्यामुळं जास्त टाकू नका. हे पहा, हे तर झालेलं आहे, ताव गेलेला आहे त्याचा. आता हे कच्चे पोहे आहेत ना, हे पोह्यांवर मी ही फोडणी पूर्ण टाकून घेत आहे आणि हे सगळं असं याला आधी लावून घ्यायचं आहे. हा तुमचा अजून चिवडा तयार झालेला नाहीये, अजून प्रोसेस बाकी आहे बरं का. हे आता सगळं असं लावून घ्यायचं आहे. ह्या प्रोसेसमुळं मी असं केलं, याच प्रोसेसमुळं जर तुम्ही केलात तर तुमचे पोहे पण अखंड राहतील, आकसणार नाहीत आणि भुगाही होणार नाही त्याचा. <clears throat> हे पहा, असं छान सगळीकडे आता लावून घ्यायचं आहे. तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमचा पण चिवडा कसा झाला आहे तो. पहा, आता सर्व असं सगळं खालून वरून सगळं हलवून मी मिक्स करून घेत आहे. हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. पोहे तुमचे अखंड राहिले पाहिजेत. सगळं मिक्स करून घेत आहे.
सुट्ट्या आहेत, घरी पाहुणे रावळे आलेले असतात, तर मधल्या वेळचं खाण्यासाठी सुद्धा हे उत्तम आहे. हे पहा, आता हे सगळं लावून घेतलं, सगळ्याला लागली फोडणी व्यवस्थित की मग आता गॅस लावायचा आहे. मी कढईमध्ये काहीही घेतलेलं नाहीये, तेल वगैरे काहीच नाहीये, फक्त कढई थोडीशी गरम करायची आणि त्याच्यामध्ये हा चिवडा टाकायचा आहे. हा कच्चा आहे ना, आता आपण भाजून घेऊया. भाजून घेतला की पोहे चांगले असे कुरकुरीत होतील. ही माझी अर्धा किलोची कढई आहे, या कढईमध्ये अर्धा किलोचा चिवडा व्यवस्थित होतो. आता हे सगळं मंद आचेवर मी दहा ते बारा मिनिटं छान परतून घेत आहे. हे पहा, असे खालीवर करून छान परतायचे. भाग रंग हळदीचा कसा छान पिवळा लागलाय सगळ्या पोह्यांना. असे दाबले की बघ कसे क्रंची क्रंची झालेत बघा, भुगा होतोय. हे असे दाबून भुगा झाला की समजायचं झालाय चिवडा. आता मी गॅस ऑफ करते आणि हा पूर्ण थंड करायला ठेवते. हा चिवडा पूर्ण थंड करायचा आहे. पूर्ण थंड झाल्यावरच डब्यामध्ये भरायचा आहे. गरम असताना भरू नका, नाही तर तो चिवडा मऊ पडेल. अशा छान छान रेसिपींसाठी पुन्हा भेट द्या माझ्या Swadgathaला. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपली पूर्ण आभारी आहे. Thank you.